पंतप्रधान पदाचे प्रबळ दावेदार pramod mahajan. दिल्लीतला वजनदार मराठी नेता म्हणून त्यांची तेव्हा एक वेगळी ओळख होती, कारण वाजपेयी यांच्या मागोमाग त्यांच्या शब्दाला पक्षात विशेष महत्त्व दिलं जात होतं. त्यांचा राजकीय प्रवास काय होता तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. pramod mahajan हे जरी महाराष्ट्रीयन वाटत असले तरी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की त्यांचा जन्म हा तेलंगणामधला होता. 30 ऑक्टोबर 1949 रोजी pramod mahajan यांचा जन्म तेलंगणाच्या महबूबनगरमध्ये झाला. पण जन्मानंतर त्यांचं बालपण आणि संपूर्ण शिक्षण हे बीडच्या अंबाजोगाईमध्ये झालं आणि त्यानंतर पुढे उच्च शिक्षणासाठी ते पुण्यात आले. त्यांची महाराष्ट्राच्या मातीशी नाळ कायम जोडली गेली. पुढे याच मातीत त्यांना अत्यंत जिवलग मित्र अर्थात लोकनेते गोपीनाथ मुंडे भेटले. पुढे दोघांचा राजकीय प्रवास सुद्धा एकाच रेषेत सुरू झाला. पण pramod mahajan यांनी थेट राजकारणात प्रवेश केला नाही. पहिलं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. pramod mahajan त्या काळातले उच्च शिक्षित नेत्यांपैकी एक होते. त्यांनी फिजिक्स आणि जर्नलिझममध्ये डिग्री मिळवली होती. शालेय काळातच अगदी लहानपणापासूनच महाजनांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सहभागी होऊन राष्ट्रवादी विचार आत्मसात केले. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे नोकरीचा मार्ग निवडला. सुरुवातीच्या काही वर्षांमध्ये त्यांनी शिक्षक म्हणून काम केलं. 1971 ते 1974 मध्ये शिक्षक म्हणून काम करत असताना तरुण भारत या वर्तमानपत्राचे उपसंपादक म्हणून त्यांनी काम पाहिलं. पण नोकरीत महाजनांचं मन फार काळ रमलं नाही. 1974 मध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून पूर्ण वेळ संघ प्रचारक होण्याचं ठरवलं आणि प्रमोद महाजनांचा हाच निर्णय त्यांच्या आयुष्याला कालाटणी देणारा ठरला. कारण भारतीय राजकारणात एक उगवता सूर्य अर्थात pramod mahajan या पर्वाची सुरुवात झाली. आणीबाणीच्या विरोधात भाजपने उभारलेल्या राष्ट्रव्यापी आंदोलनामध्ये pramod mahajan हे नाव संपूर्ण भारतभर चर्चेत आलं. आणीबाणीच्या वेळी pramod mahajan यांना अटक करण्यात आली होती. त्यांना नाशिक रोडच्या तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. पण कालांतरानं त्यांची सुटका झाली आणि इथूनच खऱ्या अर्थाने pramod mahajan यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. pramod mahajan यांचा अंत अत्यंत दुर्दैवी ठरला, नाहीतर हा नेता खरंच पहिला मराठी पंतप्रधान होऊ शकला असता. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी vedh.com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.